Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. मन्याडचे पाणी कुठेही अडवलं जाणार नाही, जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांची विधानसभेत ग्वाही. वैजापूर तालुक्यातून चाळीसगाव तालुक्यातील मन्याड प्रकल्पात येणारं पाणी अडवण्याची आमदार बोरणारे यांनी विधिमंडळात केली होती मागणी. मुंबई इथं सुरू असलेल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात वैजापूर मतदारसंघाचे आमदार रमेश बोरणारे यांनी त्यांच्या मतदारसंघातून तापी खोऱ्यात वाहून जाणारं पाणी अडवून तिथं वागला इथं प्रकल्प उभारण्याची मागणी केली. मात्र जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी सदर मागणी फेटाळून लावत पाणी देण्यास स्पष्टपणे नकार दिला. त्यामुळे आधीच पाण्याचं दुर्भिक्ष व वाढती पाण्याची तूट असणाऱ्या मन्याड परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. आमदार बोरणारे यांनी आज विधानसभेत मांडलेल्या लक्षवेधी सूचनेत त्यांनी पुढील मुद्दे मांडले की वैजापूर तालुक्यातील वाकला परिसरात तापी खोऱ्याकडे म्हणजेच चाळीसगाव तालुक्यातील मन्याड प्रकल्पात जे पाणी वाहून जातं त्यावरती चांदेश्वरी हा प्रकल्प प्रस्तावित आहे. सदर प्रकल्पस्थळी पाणी उपलब्धता दोन पूर्णांक तीन घशल दशलक्ष घनमीटर आहे आणि जो प्रस्तावित वापर संबंधित प्रकल्पासाठी मागणी आहे तो दोन पूर्णांक एक दशलक्ष घनमीटर आहे. वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये वाकला आणि परिसर कायम दुष्काळी असलेला हा भाग आहे. दोन हजार तेराला राज्य जल आराखडा तयार झाला, परत दोन हजार अठराला त्याचे पुनर्नियोजन झालं आणि दोन्ही आराखड्यामध्ये दोन हजार तेरा आणि दोन हजार अठराच्या आराखड्यात चांदेश्वरी वाकला तालुका वैजापूर या ठिकाणी पाणी उपलब्ध असल्याचं त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलं. जेव्हा हा प्रस्ताव छत्रपती संभाजीनगरच्या जलसंपदा कार्यालयाकडून नाशिककडे पाठवला गेला तेव्हा मात्र या ठिकाणी उत्तर असं आलं की संबंधित प्रकल्प चाळीसगाव तालुक्यातील मन्याड प्रकल्पाअंतर्गत येत असल्या कारणानं त्या ठिकाणी पाणी उपलब्ध नाही. जर राज्य जल आराखड्यामध्ये या ठिकाणी पाणी उपलब्ध असेल तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या प्रस्तावाला पाणी उपलब्धता मिळाली पाहिजे आणि हे पाणी वैजापूर तालुक्यासाठी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याची मागणी आमदार बोरणारे यांनी विधानसभेत केली. या लक्षवेधी प्रश्नाला उत्तर देताना जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी चाळीसगाव तालुक्यातील मन्याड प्रकल्प हा आधीच तेरा पूर्णांक नऊ दशलक्ष घनमीटर पाण्याच्या अटी तुटीचा प्रकल्प आहे असा अहवाल देखील तापी पाटबंधारे महामंडळानं दिला आहे. सदर प्रकल्पावर पाणी पुरवठा योजना व शेती सिंचन अवलंबून आहे आणि त्यामुळे या प्रकल्पात वैजापूर तालुक्यातील येणारं पाणी देता येणारच नाही असं मंत्री महाजन यांनी सभागृहात सांगितले. अति तुटीच्या मन्याड प्रकल्पात गिरणा धरणाचं पाणी नदीजोड कालव्याद्वारे टाकण्याची यापूर्वीच मागणी आमदार मंगेश चव्हाण यांनी केली असून त्या दृष्टीनं सर्वेक्षण देखील झालंय. त्यामुळे ता चाळीसगाव तालुक्यातील बावीस गावांच्या पाण्याचा व सिंचनाचा प्रश्न मिटणार आहे.
का संबंधित प्रकल्प चाळीसगाव तालुक्यातील मन्याड प्रकल्पांतर्गत येत असल्या कारणाने मंत्री महोदयांना विनंती करणार आहे का आम्हाला हे पाणी उपलब्ध करून देणार का?
इथून पाणी देता येणारच नाही. आणि चाळीसगाव तालुक्यामध्ये अनेक योजना पिण्याच्या पाण्याच्या या सगळ्या आमच्या भागातल्या आहेत. मन्याड जो प्रकल्प आहे त्याच्यावरून त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत.
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी मी माझ्या मतदारसंघासाठी त्या ठिकाणी लावलेली आहे. नदीचं नाव आहे चांदसूर नाला, खोऱ्याचं नाव आहे तापी खोरे, उपखोरे गिरणा. नियोजित प्रकल्पस्थळी पाणी उपलब्धता दोन पॉईंट तीन दक्ष दशलक्ष घनमीटर आणि आमचा जो प्रस्तावित वापर संबंधित प्रकल्पासाठी आम्ही मागणी करतोय तो दोन पॉईंट झिरो एक दशलक्ष घ घनमीटर. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये वाकला आणि परिसर कायम दुष्काळी असलेला हा भाग आहे आणि या भागामध्ये तापी खोऱ्याकडे जे पाणी वाहून जातं तर त्यावरती चांदेश्वरी हा प्रकल्प त्या ठिकाणी प्रस्तावित आहे. अध्यक्ष महोदय, दोन हजार तेराला राज्य जल आराखडा तयार झाला, परत दोन हजार अठराला त्याचं पुनर्नियोजन त्या ठिकाणी झालं आणि या दोन्ही आराखड्यामध्ये दोन हजार तेराच्या आणि दोन हजार अठराच्या चांदेश्वरी वाकला तालुका वैजापूर या ठिकाणी पाणी उपलब्ध असल्याचं त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलं. अध्यक्ष महोदय, जेव्हा हा प्रस्ताव मी छत्रपती संभाजीनगरच्या जलसंपदा कार्यालयाकडून त्या ठिकाणी प्रस्तावित केला, तो प्रस्ताव नाशिककडे गेला, परंतु मला त्या ठिकाणी उत्तर असं आलं का संबंधित प्रकल्प चाळीसगाव तालुक्यातील मन्याड प्रकल्पांतर्गत येत असल्या कारणाने त्या ठिकाणी पाणी उपलब्ध नाही. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी प्रश्न विचारणार आहे का दोन हजार तेराचा आराखडा मंजूर झाला, दोन हजार अठराचा आराखडा त्या ठिकाणी मंजूर झाला आणि या दोन्ही आराखड्यामध्ये त्या ठिकाणी पाणी उपलब्ध होतं. वैजापूर तालुक्याचं चांदेश्वरी असेल, म्हणून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार आहे का राज्य जल आराखड्यामध्ये जर या ठिकाणी पाणी उपलब्ध जर असेल तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमच्या या प्रस्तावाला त्या ठिकाणी पाणी उपलब्धता मिळाली पाहिजे.
आणि हे पाणी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यासाठी मी लक्षवेधी आणली आहे. म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करणार आहे का आम्हाला हे पाणी उपलब्ध करून देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे का लवकरात लवकर शेतकऱ्यांची जी कायमची समस्या आहे ती किती दिवसात त्या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहे? धन्यवाद.
चला, सन्माननीय मंत्री महोदय.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, वाकला प्रकल्प सन्माननीय सदस्यांच्या मतदारसंघातला आहे. खरं आहे, त्याच्या दृष्टीने शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा हा प्रकल्प. खरं म्हणजे छोटासा आहे, दोन पॉईंट एक दशलक्ष घनमीटर एवढ्या पाण्याचा हा विषय या ठिकाणी आहे. आणि हे त्यांचं म्हणणंही खरं आहे की दोन हजार तेरामध्ये अठरामध्ये ज्यावेळेला एकात्मिक राज्य जल आराखडा झाला त्यावेळेला सुचवण्यात आलं होतं की या ठिकाणी हा प्रकल्प होऊ शकतो किंवा पाणी उपलब्ध होऊ शकतं. पण नंतरच्या काळामध्ये, आणि हे खरं आहे की हा प्रकल्प हा चाळीसगाव तालुक्यातला आहे आपण सांगितल्याप्रमाणे, आणि चाळीसगाव तालुक्यामध्ये अनेक योजना पिण्याच्या पाण्याच्या या सगळ्या आमच्या या भागातल्या आहेत. या संबंधित मन्याड जो प्रकल्प आहे त्याच्यावरून त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. मन्याड प्रकल्प हा आधीच तुटीचा आहे, म्हणजे तिथे आधीच जवळपास नऊ पॉईंट तेरा तेरा पॉईंट नऊ दशलक्ष किलोमीटर पाण्याची तूट त्या ठिकाणी आहे. आणि त्यातून जर इथे पाणी दिलं तर मोठं पाण्याचं दुर्भिक्ष चाळीसगाव भागामध्ये पण त्या ठिकाणी होईल, तिथे पाण्याचं अपूर्णता होईल आणि त्यामुळे इथून पाणी देता येणारच नाही. हे संबंधित अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला टी आय डी सीने सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, नाशिक सुद्धा हा रिपोर्ट त्या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे आपण हे पाणी त्या ठिकाणी देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरं प्रकल्प छोटा आहे पण तरीसुद्धा या ठिकाणी हे पाणी देणं शक्य नाही. भविष्यकाळामध्ये अजून काही नवीन काही रचना झाली तर त्या ठिकाणी आपला निश्चित त्या ठिकाणी विचार या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये आपल्याला करता येईल. पण आज तरी या ठिकाणी कुठे पाणी देणं इथून.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.